अहमदाबादमध्ये 12 जून रोजी एअर इंडियाचे विमान कोसळले. हे विमान एका वसतिगृहावर कोसळले. या अपघातामध्ये 270 जणांचा मृत्यू झाला. दरम्यान हा अपघात नेमका कोणत्या कारणामुळे झाला हे अजूनही स्पष्ट झालेलं नाही. विमानातील ब्लॅक बॉक्स सापडला आहे. या ब्लॅक बॉक्सच्या माध्यमातून सर्व माहिती मिळेल अशी अपेक्षा आहे. पण आता एक नवीनच समस्या समोर आली आहे. या अपघातामध्ये ब्लॅक बॉक्सचेही नुकसान झाले असून माहिती मिळण्यात अडचण येत आहे. विमान अपघातानंतर एक विशेष प्रशिक्षित हवाई अपघात तपास पथक तयार केले जाते, जे ब्लॅक बॉक्स शोधण्याचे काम देखील करते. भारतात या पथकांना नागरी विमान वाहतूक महासंचालनालय आणि विमान अपघात तपास ब्युरो पाठवतात. विमान अपघातामागील कारणे शोधण्यासाठी ब्लॅक बॉक्स महत्त्वाचा मानला जातो. या बॉक्समध्ये विमानातील सर्व घटना रेकॉर्ड केलेल्या जातात. त्यामुळे आता अहमदाबाद विमान अपघातामागील कारणे शोधण्यासाठी ब्लॅक बॉक्स महत्त्वाचा आहे. त्यामुळे आता या ब्लॅक बॉक्सच्या माध्यमातून माहिती मिळवण्यासाठी ब्लॅक बॉक्सला अमेरिकेला पाठवलं जाणार आहे. यासाठी तयारी सुरू केली आहे. अहमदाबाद विमान अपघातातून सापडलेला ब्लॅक बॉक्स आता डेटा रिसिव्हर करण्यासाठी अमेरिकेला पाठवला जाणार आहे. भारत सरकार लवकरच या प्रकरणावर निर्णय घेईल. मिळालेल्या माहितीनुसार क्रॅश झालेल्या एअर इंडिया विमानाचा ब्लॅक बॉक्स वॉशिंग्टन DCला पाठवला जाईल. तिथे त्याची राष्ट्रीय वाहतूक सुरक्षा मंडळात चौकशी केली जाईल. या ब्लॅक बॉक्ससोबत एक भारतीय टीम देखील पाठवली जाईल. ही टीम तपासादरम्यान सर्व प्रोटोकॉलचे निरीक्षण करणार आहे.